Pachora तालुक्यातील वाघुलखेडा येथे ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेताचे पंचनामे करण्यासाठी वाघुलखेडा शेत शिवारात तलाठी रणजित राजपूत व कृषी सहाय्यक अशोक भोई हे आज दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास प्रत्यक्ष पोहोचत थेट स्थळावर पोहोचून पंचनामा करताना दिसून आले. यावेळी चिखल पाणी याची कुठलीही पर्वा न करता प्रत्येकाच्या शेतात पोहोचत हा स्पॉट पंचनामा त्यांकडून करण्यात आला. यावेळी माजी सरपंच गणेश पाटील, पोलीस पाटील संदीप पाटील, किशोर पाटील, प्रवीण हवाडे, जयवंत पाटील, अशोक पाटील, संदीप पाटील, रणजित पाटील, सुधीर पाटील, श्याम किरण राजपूत आदी शेतकरी उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.